स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपला वांगीचा प्लॉट आहे आणि आज आपल्या वांगीच्या प्लॉटवरती आपलं स्प्रिंकलरने पाणी देणं चालू आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे वांगी उन्हाळी वांगीला पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्याला स्वतः पाणी द्यावं लागेल तेव्हाच जमीन ओली होईल, नाही तर अन्यथा आपलं नुकसानसुद्धा होऊ शकते. कारण की किती वेळा आणि केव्हा पा किती दिवसांच्या अंतराने पाणी दिलं पाहिजे आणि पाणी नाही दिलं तर पाण्याचा ताण जर गेला तर आपल्या पिकावर सुद्धा नुकसान होऊ शकते. तर एकंदरीतच पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण की आता पावसाळ्यामध्ये जर आपण वांगी लावली तर निस नैसर्गिक पाऊस, समजा निसर्ग ज्यावेळेस पाऊस चालू राहते, पाऊस येतो केव्हा केव्हा नाही येत अशी परिस्थिती राहते. पावसाळ्यामध्ये आपण पाऊस थांबवू शकत नाही, ठीक आहे, परंतु आला तर त्याला आपण काही करू शकत नाही. तर उन्हाळ्यामध्ये आपल्या हाती राहतो की आपण पाणी कशा पद्धतीने दिलं पाहिजे, कारण की पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये तापमानसुद्धा जास्त प प्रमाणात असते आणि हवेमध्ये सुद्धा तापमान असते. हवेच्या माध्यमातून सुद्धा पानावर समजा उन्हाळीचा जो काही हवेचा झपका आहे तो सुद्धा बसतो, त्याच्यामुळे सुद्धा पानावर सुद्धा म्हणजे तापमानाचा परिणाम पडतो. तसंच जमीनसुद्धा तापल्या कारणानं जर पाणी जर दिलं नाही तर जमिनी जे काही झाड आहे आपलं वांगीचं त्याच्या मुळाशी जी गरमाटपणा तयार होतो आणि त्या मुळ्यासुद्धा थोडासा डॅमेज हो होऊन जाते आणि आपल्या पिकालासुद्धा त्यापासून नुकसान होऊ शकते. तर असा म्हणजे भरपूर असे काही कारण आहे की जे पाणी जर वेळेवर नाही झालं तर आपलं वांगी पिकाचंसुद्धा नुकसान होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी जर दिलं तर आप समजा आज आपण पाणी दिलं तर आपल्याला कमीत कमी चार ते पाचव्या दिवशी परत पाणी द्यायचं आहे. आपण ते ठिबकने देऊ की स्प्रिंकलरने देऊ, ठीक आहे, आता कोणी कशा पद्धतीने देतात, परंतु चार ते पाच दिवसानंतर परत पाणी देणं आवश्यक आहे. कारण की उन्हाळ्यामध्ये आज जरी पाणी दिलं तर दोन दिवसामध्ये त्याची वल समजा तुटत जाते, ठीक आहे, कारण की वरड कोरडं पडत जाते. तर कमीत कमी जे पाणी देतो त्याची वल आपल्याला नाही निदान जमिनीच्या लेवलला तीन इंच तरी खाली खोल असायला पाहिजे. वल आपण ज्यावेळेस माती उकरतो त्या खाली वल असायला पाहिजे, कारण की अशा पद्धतीनं आपल्याला पाणी देणं गरजेचं राहील. कारण की पाण्याचं जर समजा आता आपली सुरुवात आहे, ठीक आहे, आता फुलकडी वगैरे लागेल, आता बरेच ठिकाणी फुलकड्या लागलेल्या आहे, ठीक आहे. आता पाण्याचं जर कमी पडलं पाणी तर त्या ठिकाणी आपल्याला फुलं सुद्धा गळ हो झालेली आपल्याला दिसतात, ठीक आहे. किंवा कड्या ज्या आहे, पाण्याचा ताण बसला तर कड्यासुद्धा गळू शकतात, कारण की त्याला पाण्याचा ताण पड पडलेला असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण खत जरी दिलं तर पाणी आवश्यक आहे आणि खत खताचं खत त्याला वांग्याला देणं आहेच, आलटून पालटून खत देणं आवश्यक आहे, कारण की खत दिलं तर पाणी देणं आहे आणि पाणी दिलं तर खत मुरून ते झाडांना मुळांपर्यंत पोहोचेल आणि झाडाला लागू होईल, यासाठी सुद्धा पाणी आवश्यक आहे. आणि पाणी दिल्याच्या बाद आपण जे काही फवारणी करू ते फवारणी लागू होण्यासाठी सुद्धा वल जमिनीमध्ये कायम असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला पाण्याचं नियोजनसुद्धा त्या पद्धतीनं करावं लागेल, कारण की उन्हाळ्यामध्ये आपण फवारणी जरी केली तर आता जी फवारणी केली ते झाडाला जर समजा ती क्रिया सुरू होत असेल फवारणी केल्यावर तर जमिनीतच ओल नसेल तर मुळ्या जमिनीतून अन्नद्रव्य कुठून शोधणार, कारण की वलच नसेल तर अन्नद्रव्य शोधू शकणार नाही. त्यासाठी जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे, कारण की जे काही आपण फवारण्या करू त्यासाठी जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे. त्याचसाठी आपल्याला पाणी देणंसुद्धा वेळेवर आवश्यक आहे. न त्यानंतरच आपण समजा आता वांगे लागले समजा वांग्याच्या झाडाला, तर बारीक बारीक वांगे लागले ते त्याची साईज वाढवायसाठी किंवा ते भरासाठी सुद्धा पाणी आवश्यक आहे. त्यावेळेससुद्धा पाण्याची आपल्याला आलटून पालटून पाण्याची फेर द्यावा लागेल. तसंच तोडा दिल्याच्या बा समजा आपण ज्यावेळेस तोडा काढतो, वांगीचा तोडतो, त्यावेळेससुद्धा वांगी तोचा तोडा झाल्याच्या बाद आपल्याला दुसऱ्या दिवशी पाणी देणं आवश्यक आहे. तसंच खत फेकणंसुद्धा आवश्यक आहे, कारण की आलटून पालटून खत टाकून त्या पद्धतीनं आपल्याला पाणी देणं हे आवश्यक आहे. एकंदरीत सांगायचं जर म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन हे काटेकोरपणे व्यवस्थित झालं पाहिजे, अन्यथा आपल्या पिकाचंसुद्धा नुकसान होऊ शकते. तसंच म्हणजे आपल्याला जे काही उत्पन्न येणार आहे ते उत्पन्नात घट होऊ शकते. म्हणूनच महत्त्वाचं म्हणजे पाणी नियोजनसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठीच एक हा व्हिडिओ आपण बनवला आहे. आणि वांगीचं सांगायचं म्हटलं तर भरपूर काही आहे, तर त्यावर आपण सविस्तर एक वेगळा व्हिडिओ बनवून वेळोवेळी मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करू, कारण की एकाच व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष समजून नाही येणार. त्यासाठी आपण वेळोवेळी जे स्टेप राहील त्या पद्धतीनं आपण सर्व एक व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न करू. तसंच कीड नियंत्रणाचं सुद्धा आपण एक व्हिडिओ आता आपण एक टाकू दोन एक दिवसामध्ये, त्यामध्ये सर्व माहिती आपण देण्याचा एक प्रयत्न करू. धन्यवाद.